नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की सारंग वरून खाली पडतो आणि त्याच्या खिशातले पैसेही खाली पडतात. नाना विचारतात, एवढे पैसे तुमच्याकडे आले कुठून? सारंग म्हणतो, नाना अहो हे आमच्या शेतमालाचे पैसे आहेत आणि शेतमालावर तर पहिल्यापासून माझा हक्क आहे ना. नाना म्हणतात, तो आधी होता, आता नाही आहे, तू काही काम करत नाही, ते पैसे इथे दे. नाना सारंगकडून ते पैसे घेतात. ऐश्वर्या मनात म्हणते, या सारंगला एक काम धड जमत नाही, आता काहीही करून त्या बाईला घेऊन यायला पाहिजे, नाहीतर आपला सगळा प्लॅन फसेल. ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग चला आपण डॉक्टरकडे जाऊन येऊ, तुमचा पाय मुरगळलाय ना, तुमचा पाय दुखतोय ना, चला. ऐश्वर्या चिडचिड करत सारंगला तिथून घेऊन जाते आणि इथे जानकी मनात विचार करते. जानकी म्हणते, चोर आला आणि डायरेक्ट ऐश्वर्याच्या रूममध्ये गेला आणि सारंग भाऊजी आरडाओरडा न करता चोराच्या मागे मागे गेले. त्यांचा पाठलाग करताना खिडकीतून खाली पडले आणि त्यांच्यासोबत पैसे पण पडले, तेही इतके पैसे. नाही नाही, हे वाटतंय तितकं साधं सरळ सोपं नाही आहे, हे खूप काहीतरी विचित्र आहे. आणि हे कारखानेच डॉक्टरांकडे गेलेत ना, डॉक्टर आहे तरी कोण? माझ्यावर मला तर वाटतंय ना लक्ष ठेवायला हवं. तर इकडे सारंग ऐश्वर्या दोघंही गोडाऊनजवळ येतात. ऐश्वर्या सारंगला ओरडत असते. ऐश्वर्या म्हणते, कोणी सांगितलं होतं तुम्हाला वरून चादर लावून खाली उतरायला? आता पैसे पण गेले ना, त्या बाईला काय द्यायचं आता पैसे आपण? जेवढे पैसे होते तेवढे सुद्धा घालून बसलात हातातून, काय करायचं आता? सारंग म्हणतो, ऐश्वर्या तुम्हीच काहीतरी आयडिया द्या ना, प्लीज सांगा ना तुम्ही काहीतरी, काय करायचं आपण? ऐश्वर्या ओरडते. ऐश्वर्या म्हणते, सारंग विचार करू द्या, सारखी भुनभुन करू नका. एकतर होते नव्हते तेवढे सगळे पैसे जानकीकडे गेले, आता त्या लताला पैसे कुठून देणार आहोत आपण? जर तिला पैसे दिले नाही तर ती निघून जाईल आणि सगळं आपल्या अंगाशी येईल, ती कोणाला तरी जाऊन सांगेल. काय करू मी आता? ऐश्वर्या सारंग त्या बाईला भेटायला जातात. तर इकडे नाना सुमित्रा निघालेले असतात. आजीसारख्या मागे वळून बघत असतात. सुमित्रा म्हणते, आई चल ना, उशीर होतोय. आजी म्हणतात, नाही ग, अगं सारंगला एवढं लागले आणि ती गुंडी, ती बिचारी एकटी कुठे धावपळ करेल, मी जाते ना त्यांच्यासोबत. सुमित्रा म्हणते, चालेल तू जा. आजी ऐश्वर्या सारंगकडे जातात. तर इकडे ऐश्वर्या सारंग दोघंही गोडाऊनमध्ये येतात आणि लताला मोठमोठ्याने आवाज देतात, पण लता त्यांना कुठेच सापडत नाही. ऐश्वर्या म्हणते, म्हणजे तिला वेळेत पैसे दिले नाही म्हणून ती पळून गेली का काय? ऐश्वर्या सारंग पुन्हा लताला शोधायला लागतात. तर इकडे लता घरी येते. आजी तिला बघतात आणि म्हणतात, अरे बापरे, ही नटी इथे काय करते? आजी तिचं तोंड धरतात आणि तिला बाजूला घेतात. जानकीला आवाज आलेला असतो. जानकीला डाऊट वाटतो की नक्कीच काहीतरी गडबड आहे. जानकी बघायला जाणार तेवढ्यात सुमित्रा तिला आवाज देते आणि ते सगळे मंदिराकडे जातात. आजी लताला म्हणतात, काय गं इथे कशाला आली होतीस? लता म्हणते, माझे पैसे टाका इथे आधी, मला त्या खोलीत डांबून ठेवलं होतं. आजींचा फोन वाजतो. ऐश्वर्या आजींना म्हणते, आजी इथे खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, ती लता इथे नाहीये.
ती इथून गायब झाली आहे. आजी सांगतात की ती इथे आपल्या घरी आली आहे. ऐश्वर्या घाबरते. ऐश्वर्या म्हणते, आजी तिला कोणी बघितलं नाही ना? आजी म्हणतात, नाही, जानकीने वगैरे कोणीच बघितलं नाही आहे, मी फक्त बघितलंय तिला. जानकीने जर बघितलं असतं ना तर आपला मुर्दा पडला असता. ऐश्वर्या म्हणते, आजी त्या लताला घेऊन घाटावर पोहोचा, मी आणि सारंग तिथे येतोच आहोत. सारंग ऐश्वर्या घाटावर जायला निघतात. तर आजी लताला म्हणतात, चला जायचंय आपल्याला घाटावर. लता म्हणते, मी कुठेच जाणार नाही, आधी मला माझे पैसे हवेत. आजी म्हणतात, हो हो देणार तुम्हाला तुमचे पैसे, पण तुम्ही कलाकार आहात ना, कलाकाराने फुकट काम केलं पाहिजे. चला महत्त्वाचं काम आहे आता. आजी तिला घाटावर घेऊन जातात. तर इकडे घाटावर ऋषिकेश जानकी त्याच्या आईचं श्राद्ध करत असतात. ऋषिकेशला त्याच्या आईची आठवण येत असते. ऋषिकेशला आपल्या आईला भेटावंसं वाटत असतं. तो रडत असतो आणि देवाकडे प्रार्थना करत असतो. तर इकडे सारंग ऐश्वर्या घाटावर पोहोचतात आणि आजी लताला तिकडे घेऊन येतात. ऐश्वर्या लताकडे येते आणि लताला म्हणते, काय हो कुठे गेला होतात तुम्ही? लता म्हणते, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं मला माझे पैसे हवेत, त्याशिवाय मी काम करणार नाही. ऐश्वर्या म्हणते, देणार, सगळे पैसे तुम्हाला देणार. लताबाई अहो माझ्यावरती विश्वास ठेवा, तुम्हाला तुमचे सगळे पैसे देणार, पण हे जे काही नाटक आहे ना ते आजच्या दिवशी सुरू झालंच पाहिजे. हे नाटक आत्ताच सुरू केलं पाहिजे, याशिवाय चांगला मुहूर्त नाही आहे. प्लीज लताबाई माझा ऐका. लता म्हणते, मी आत्ता नाटक करायला तयार आहे, पण माझा मेकअप, माझा बॉय, अहो मला सगळं लागतं जागच्या जागी, ते सगळं कुठे आहे? ऐश्वर्या म्हणते, मी डायरेक्टर आहे, मी सांगते तसं तुम्ही करा, माझ्या ऑर्डर्स तुम्ही फॉलो करा, मी सांगते ना तसंच तेवढं करा. ऐश्वर्या लताला काय काय करायचे, कसं वागायचे, कसं सगळ्यांच्या समोर जायचं हे सांगते. ऐश्वर्या विचारते, कळलं ना तुम्हाला, आता चला मी सांगितलं तसं करा. लता ऐश्वर्याने सांगितलं त्याप्रमाणे करायला लागते. इथे घाटावर सगळेजण श्राद्ध करत असतात. गुरुजी ऋषिकेशला म्हणतात, आता पाण्यामध्ये हा दिवा सोडा आणि पिंडदान करून पुन्हा इथे या. ऋषिकेश तो दिवा पाण्यामध्ये सोडायला जातो. ऋषिकेश पाण्यामध्ये दिवा सोडतो, पाया पडतो आणि तेवढ्यात लता पाण्यात उडी मारते. ऋषिकेश पाण्यामध्ये कोणीतरी पडले हे बघतो आणि तो एका सेकंदाचाही वेळ न दवडता लगेच पाण्यामध्ये त्या कुणाला तरी वाचवायला जातो. ऐश्वर्या, सारंग, आजी लांबून बघत असतात. ऋषिकेश लताला वाचवतो आणि तिला बाहेर घेऊन येतो. सगळं ऐश्वर्याच्या प्लॅननुसार चालू असतं. ऐश्वर्या मनात म्हणते, तुझ्या आईचं, खऱ्या आईचं श्राद्ध घालत होतास ना, घे माझ्याकडून तुला एक ब्रँड न्यू I gift. आणि जानकी आता दाखव तुझी करामत, बघू ना यावेळेस तू या सगळ्यातून कशी बाहेर पडतेस ते. ऐश्वर्या खुश होऊन जानकीकडे बघत राहते.
आणि सारंग, आजी, ऐश्वर्या पुढे काय होतंय, कसा तमाशा होतोय हे सगळं बघण्यासाठी मंदिरामध्ये जातात. तर इकडे ऋषिकेश, जानकी त्या बाईला वरती घेऊन येतात आणि तिला उठवण्याचा प्रयत्न करतात. जानकी, ऋषिकेश त्या बाईला शुद्धीवर आणतात. ऋषिकेश विचारतो, काकू तुम्हाला बरं वाटतंय ना? सारंग विचारतो, या बाई कोण आहेत? यांना कधी गावात नाही पाहिले, या आपल्या गावातल्या नाही आहेत का? ऋषिकेश विचारतो, कोण आहात तुम्ही, कुठून आलायत? नाना विचारतात, ओ काय हो, कुठून आलात तुम्ही, कोण आहात, तुमचं नाव काय? लता म्हणते, नानासाहेब तुम्ही इथे, ओळखलं का तुम्ही मला? लता उठून उभी राहते आणि म्हणते, नानासाहेब मला ओळखलं का तुम्ही? अहो मी तुमची बायको पार्वती, तुमची पार्वती पुरुषोत्तम रणदिवे. जानकी, ऋषिकेश यांना पुरता धक्का बसतो. ऋषिकेश म्हणतो, आई तू? लता म्हणते, सुमित्रा मला ओळखलंस का गं? मी पार्वती. लता ऋषिकेशकडे येते आणि म्हणते, सुमित्रा अगं किती मोठा झालाय आपला ऋषिकेश. सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो. नाना म्हणतात, ओ बाई काय बोलताय तुम्ही? लता म्हणते, अहो मला असा अहो जहो बोलू नका, तुमच्या तोंडून असं अहो जहो ऐकताना ना तर परक्यासारखं वाटतं. तुम्ही मला लाडाने हाक मारायचा तशी हाक मारा ना. आजी विचारतात, काय गं ये बाई, नानासाहेब तुला कुठल्या नावाने हाक मारायचे? लता म्हणते, पारू, पारू नावाने मला हाक मारायचे. काय नानासाहेब मी बरोबर बोलते ना? सुमित्रा चिडते. सुमित्रा म्हणते, अहो ही काय बोलते बाई, तुम्ही पार्वतीताईंना पारू म्हणून हाक मारायचात? नाना म्हणतात, हो मी तिला पारू म्हणूनच हाक मारायचो, पण इतकी खाजगी गोष्ट ह्या बाईला कशी काय माहिती? आणि मुळात पार्वती इथे येऊच कशी शकते, ती या जगातच नाही आहे. लता म्हणते, नानासाहेब अहो जगणं मरणं सगळं देवाच्या हातात असतं. माझा आजार पण मला मरणाच्या दारामध्ये नेऊन सोडेल असं वाटलं होतं, पण घडलं काहीतरी वेगळंच. अहो देवाने मला वरदान दिलं आणि माझ्या पदरात पुन्हा एकदा आयुष्य टाकलं. पण नानासाहेब माझं आयुष्य इतकं सुखकर गेलं नाही. नशिबामध्ये जे असतं ते घडलंच शेवटी. आयुष्यात इतका खस्ता खाल्ल्या ना मी, पण शेवटी मी हार नाही मानली हं. मी ठरवलं की ज्या गावामध्ये तुमची बायको म्हणून मी इथे आले होते त्याच गावात मरणाला जवळ करायचं. म्हणूनच मी माझं आयुष्य संपवण्यासाठी या घाटावर आले होते. पण मला शेवटी वाचवलं. कोणी वाचवलं मला? कोणी मला पाण्यातून बाहेर काढलं? सारंग म्हणतो, कोणी म्हणजे? अहो ऋषिकेश दादा स्वतः त्याने तुम्हाला वाचवलंय. लता म्हणते, ऋषिकेश माझ्या काळजाचा तुकडा, तू मला वाचवलंस? शेवटी तू तुझ्या आईसाठी धावून आलासच ना. जानकी हे सगळं खरं आहे का याचा विचार करत असते आणि आपलाचा हा एपिसोड इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की लता ऋषिकेशचा हात धरते, त्याच्या गालावरून हात फिरवते. सुमित्रा खूप रागावते आणि म्हणते, बास बास झाली तुमची सगळी नाटकं, सोडा त्याला.
कोण कुठली ही बाई, काही वाटेल ते बोलते का? जानकी म्हणते, काकू तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. अहो आमच्या पार्वती आई बस ॲक्सिडेंटमध्ये गेल्या होत्या आणि त्या परत कशा काय येतील? लता म्हणते, मी त्या बसमध्ये नव्हतेच. सगळे घरी येतात. जानकी म्हणते, आई विचार करा ना, आपण त्यांना एक संधी देऊ. सुमित्रा म्हणते, नाही, त्यांना एकही संधी द्यायची नाही. जानकी थोडा विचार करते आणि म्हणते, आपल्या सगळ्यांची मतं वेगळी आहेत. मला असं वाटतं की आपण कुटुंब कलश घेऊया आणि त्याचा कौल घेऊ आणि मग बघू काय करायचं ते. ऐश्वर्या खुश असते. घरामध्ये जसं तिला हवं तशी भांडणं सुरू झाली म्हणून तिला आनंद होतो.